तर आज आपण फ्रिजशिवाय वर्षभर टिकणारं कैरीच्या पन्हाचं प्रिमिक्स कसं बनवायचं ते पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये शरीराची पाचनशक्ती कमी होते, त्यासोबतच पाण्याची कमतरतासुद्धा खूप जास्त जाणवते, त्यामुळे डिहायड्रेशन होण्याची सुद्धा शक्यता असते. तर त्यासाठी प्रत्येक वेळी कैरी शिजून त्याचं पन्हा बनवणं हे शक्य नसेल तर अशा पद्धतीचं तुम्ही कैरीच्या पन्हाचं प्रिमिक्स एकदा बनवून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. महत्त्वाचं म्हणजे अगदी 2 मिनिटांमध्ये हे कैरीचं पन्हं बनवून तयार होतं. त्यासाठी आत्ताच हे तुम्ही कैरीच्या पन्हाचं प्रिमिक्स एकदा बनवून फ्रिजशिवाय वर्षभर स्टोअर करून ठेवा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, कुक विथ मनीषा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे कैरीच्या पन्हाचं प्रिमिक्स बनवण्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर कैरीच्या पन्हाचं प्रिमिक्स बनवताना शक्यतो कैऱ्या ह्या थोड्याशा आंबट पाहून घ्यायच्या. तर ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तर आता यावरची आपण साल काढून घेऊया. तर साल पण इथे आपल्याला खूप जास्त काढायची नाही, हलकीशी पातळ साल काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल दोन्ही कैऱ्यांवरची मी साल काढून घेतलेली आहेत. तर आता यातली बी आपल्याला वेगळी करून टाकायची आहे. आणि आता ही कैरी आपल्याला अगदी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये याची आपण प्युरी बनवताना यामध्ये गाठी अजिबात राहत नाहीत, अगदी छान असं फाईन प्युरी बनवून याची तयार होते. आणि इथे तुम्ही बघू शकाल ही कैरी मी अगदी बारीक बारीक चिरून घेत आहे. अशाच पद्धतीने दोन्ही कैरी आपण अगदी बारीक बारीक चिरून घेऊया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरचं भांडं शक्यतो लहान वापरायचं, म्हणजे कैरीची जेव्हा आपण प्युरी बनवू तेव्हा अगदी फाईन प्युरी बनवून तयार होते. तर इथे मी दोन्ही कैऱ्या कट करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहे आणि याची आपल्याला अगदी फाईन प्युरी बनवून तयार करायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकाल ह्याची मी मिक्सरला अगदी फाईन प्युरी बनवून तयार केलेली आहे. यामध्ये मी लागल्यास 2 ते 3 चमचे पाणी घातलेलं होतं. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ही प्युरी बनवून तयार करायची आहे. तर प्युरी तयार झाल्यानंतर एका कपाने किंवा वाटीने मोजून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. तर इथे तुम्ही बघू शकाल ह्या कपाने 1 कप पूर्ण भरून इथे आपली कैरीची प्युरी बनवून तयार झालेली आहे. तर या कैरीला हवा तसा हिरवा रंग येत नाही, त्यासाठी यामध्ये आपण अगदी पाव चमचा ग्रीन फूड कलर घालून घेऊया. तर फूड कलर घालणं इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला तरी देखील चालेल, पण याने कैरीच्या पन्ह्याला कलर खूप छान येतो, त्यासाठी अगदी पाव चमचा इथे मी कलर वापरलेला आहे. तर ज्या कपाने 1 कप आपण कैरीची प्युरी बनवून घेतलेली होती त्याच कपाने 2 कप यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे माझी कैरी खूप जास्त आंबट नव्हती, त्यासाठी इथे मी 2 कप साखर वापरलेली आहे. तुमची कैरी जर खूप जास्त आंबट असेल तर तुम्ही इथे 2.5 ते 3 कप साखर वापरू शकता.
साखर या प्युरीमध्ये घातल्यानंतर खूप जास्त मिक्स करत बसायचं नाही, कारण इथे आपल्याला साखर वितळून घ्यायची नाही, फक्त मिक्स करून घ्यायची आहे. तर साखर मिक्स झाल्यानंतर एक मोठं ताट घ्यायचं आणि त्यावरती हलकीशी लेअर आपल्याला या साखरेची पसरून घ्यायची आहे. खूप जास्त दाटसर हे पसरून घ्यायचं नाही, नाहीतर हे वाळण्यासाठी खूप जास्त दिवस लागतात. हलकीशी पातळ लेअर इथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकाल या ताटेवरती मी छान असं हलकंसं पातळसर हे पसरून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने शिल्लक राहिलेलं मिश्रण देखील आपण दुसऱ्या ताटेवरती पसरून घेऊया. तर इथे मला 2 मोठे ताट लागलेले आहेत, तुम्हाला 3 सुद्धा लागू शकतात, पण हलकंसं पातळसरच हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. पसरून घेतल्यानंतर हे आपल्याला दोन्ही ताटं पंख्याच्या हव्याखालीच एक 2 ते 3 दिवस सुकून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, उन्हामध्ये ठेवायचं नाही, तर फॅनच्या हवेखालीच आपल्याला हे 2 ते 3 दिवस असेच सुकून घ्यायचे आहेत. तर प्रत्येक दिवशी हे मिश्रण आपल्याला छान असं खालवर करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी इथे तुम्ही बघू शकाल हे मिश्रण हाताला चिटकत नाही, वरची लेअर छान अशी सुकलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने उलटणीच्या सहाय्याने हे मिश्रण परत एकदा मिक्स करून अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. म्हणजे हे मिश्रण अगदी 2 ते 3 दिवसातच सुकल्या जातं. तुम्ही जर हे मिश्रण अशा पद्धतीने मिक्स न करता असंच ताटं ठेवून दिले तर 15 दिवस देखील हे मिश्रण तुमचं सुकणार नाही, ही गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे. तर दोन्ही ताटावरचं मिश्रण तुम्ही बघू शकाल मी उलटणीच्या सहाय्याने छान असं खालवर करून परत एकदा पसरून घेतलेलं आहे. तर आता हे दोन्ही ताटं परत आपल्याला फॅनच्या हवेखाली सुकवण्यासाठी ठेवायचे आहे. ज्या घरामध्ये तुम्ही खूप जास्त वेळ बसता तिथे फॅन चालू राहतो, त्या घरामध्ये हे ताटं ठेवून दिले तरी देखील चालतील. दर दिवशी आपल्याला हे असंच करायचं आहे. तर 3 दिवस मी हे मिश्रण फॅनखाली सुकवून घेतलं आणि चौथ्या दिवशी तुम्ही इथे याचा रिझल्ट पाहू शकता. अगदी छान असं कोरडं झालेलं आहे, अजिबात हाताला चिटकत नाही. अशा पद्धतीने हाताने चोळून पाहायचं, तर ह्यामध्ये जर थोडा जरी ओलसरपणा जाणवला तर परत एक दिवस असंच फॅनखाली ठेवून द्यायचं. तर हे मिश्रण माझं छान असं 3 दिवसात सुकून झालेलं आहे. तर आता हे कैरीचं पन्हं एकदम चटपटीत होण्यासाठी येथे आपण एक छोटासा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एक छोट्याशा कढईमध्ये 1 चमचा जिरं घेतलं, 1 ते 1.5 चमचा बडीशेप घ्यायची. जिरं आणि बडीशेपचं गुणधर्म हे थंड असतं, त्यासाठी उन्हाळ्यामध्ये याचं सेवन सगळ्यांनीच करायला हवं. एकदम चटपटीत फ्लेवर येण्यासाठी यामध्ये 10 ते 12 काळी मिरी घातलेले आहेत. तर हे आपण हलकेसे एखाद मिनिट परतून घेऊया. खूप जास्त भाजायचं नाही, नाहीतर याचा कडवटपणा कैरीच्या पणामध्ये उतरतो. तर इथे आपले मसाले छान भाजून झालेत, गॅसवरून काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. आणि एकीकडे जे आपलं कैरी आणि साखरेचं मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा साधं मीठ घालून घेऊया, अर्धा चमचा काळं मीठ घालायचंय. काळं मीठ घातल्याने अगदी मस्त चटपटीत फ्लेवर होतो. त्यानंतर भाजून थंड केलेले मसाले पण यामध्ये मिक्स करून सगळं मिश्रण एकसारखं मिक्स करून घेऊया. आणि आता हे सगळं मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरचं भांडं घेताना स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडं झालेलं असावं, त्यामध्ये एकही थेंब पाण्याचा नसावा. यामध्ये एक थेंब जरी पाण्याचा असला तर प्रीमिक्स हे खूप लवकर खराब होतं.
तर आता हे आपण मिक्सरला अगदी बारीक असं दळून घेऊया. तर हे मिश्रण मिक्सरला दळत असताना मिक्सर खूप एकसारखा चालवायचा नाही, कारण यामध्ये साखर आहे, साखरेला पाणी सुटू शकतं. त्यामुळे मिक्सर बंद चालू बंद चालू करतच मिक्सरला आपल्याला ह्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि इथे मी छान अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकाल इथे आपलं मस्त असं वर्षभर टिकणारं कैरीच्या पन्हाचं चटपटीत असं प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे. तर आता यापासून कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते पाहून घेऊया. तर इथे मी एका ग्लासमध्ये थंडगार माठातलं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण 1 ते 2 चमचे हे कैरीच्या पन्हाचं प्रीमिक्स टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकाल एका सेकंदामध्ये इथे आपलं अगदी झटपट आणि चटपटीत असं कैरीचं पन्हं बनवून तयार झालेलं आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील हे कैरीच्या पन्हाचं प्रीमिक्स एकदा बनवून वर्षभर स्टोअर करून ठेवा आणि हवं तेव्हा करून प्या. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर कुक विथ मनीषा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच नवनवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.